Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. पण स्थानिक प्रकल्पग्रस्तांचे आणि भूमिपुत्रांचे नेते दिबा पाटील साहेबांच्या नावाने हे विमानतळ होणार आहे असा कुठेही उल्लेख केला नसल्यामुळं स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि भूमिपुत्रांमध्ये मोठी नाराजी असल्याचं दिसून आलंय.
नमस्कार, अक्षराज मीडियामध्ये आपले स्वागत आहे. नुकताच देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते बहुचर्चित अशा पनवेल येथील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन मोठ्या दिमाखात पार पडले. यावेळी स्थानिक भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्तांना अशी आशा होती की कुठेतरी देशाचे पंतप्रधान नाहीतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या तोंडून कुठेतरी हे वाक्य निघेल की हे विमानतळ कालांतराने काही दिवसात स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या नावाने ओळखले जाईल, पण असा कुठेही उल्लेख झाला नाही. त्यामध्ये स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि भूमिपुत्र यांची घोर निराशा झालेली आहे. आणि यासोबत जे नेते जे नेते स्वतःला स्थानिकांचे आणि भूमिपुत्रांचे मसिया समजत होते त्यांना मात्र या सरकारने त्यांची जागा दाखवलेली आहे. याचबद्दल या सरकारच्या भूमिकेबद्दल आपण स्थानिक भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्तांच्या मनात नक्की काय भावना आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
दिबा पाटला साहेबांचं नाव या विमानतळाला दिलाच पाहिजे, कारण नवीन पिढीने आता एक पुढाकार घेऊन दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला नाही केला तर विमानतळ बंद कर. बस, दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला आलाच पाहिजे, कारण आमच्या भागात आणि आमच्या जागेत आहे ते, इथं तिथं नाही. कारण दिबा पाटील जन्मभूमी आहे, तिथंच दिबा पाटलाचं नाव.
दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला लागणार आहे लागणार आहे असं लोकांना अ, हे दाखवून अ, काल मोदी साहेब आले आणि ते न आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव दिलं, तर अ, या स्थायिक लोकांना बरीच नाराजी झालेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त बोलाल तर अ, काही आमदारांनी अशी आश्वासनं दिलेली होती, जर दिबा पाटील साहेबांचं नाव लागलं नाही तर आम्ही राजीनामे देऊ, कोणी सांगितलं आम्ही राखेल ओतून पेटवून घेऊ. तर याच्यावरती आता लोकांचं अ, हे उडालेले आहेत, म्हणजे विश्वास जो आहे तो लोकांचा उडालेला आहे या नेत्यांच्यावरून.
खरं म्हणजे या उद्घाटनाची घाई करणं गरजेचं नव्हतं. दिबा पाटलांचंच नाव निश्चित झालेलं असताना अशा प्रकारचं उद्घाटन करणं हे आमच्या सर्व उरण तालुक्यातील जनतेला अजिबात आवडलेलं नाही. आणि दिबा पाटलांचंच नाव या विमानतळाला राहील आणि द्यावंच लागेल.
पाटलांनी याच्या अगोदर बरीच कामं केलेली आहेत ते आणि आमच्या देखत त्याही बरीच म्हणजे जनतेची सेवा केलेली आहे. त्यासाठी तरुण पिढीने जे आता काम हाती घेतलेलं आहे त्यांचं त्यासाठी त्यांचं नाव झालंच पाहिजे, हे अशी आमची वडीलधाऱ्या माणसांची इच्छा आहे.
विचार केला तर वीस ते पंचवीस वर्ष ह्या विमानतळाची वाट बघत होते का हा विमानतळ व्हावा, पण विमानतळ होता होता बर बरंच काल गेला. त्याच्यानंतर आम्हाला भूमिपुत्रांना वाटलं का इथे कुठेतरी दिबा पाटील साहेबांचं नाव लागेल अशी आशा होती, परंतु काल जो उद्घाटन झाला या उद्घाटनामध्ये सर्वांचे भाषण आम्ही ऐकले. हा, आम्ही प्रत्यक्ष तिथे नव्हतो पण आम्ही यूट्यूबवर सर्वांचे भाषण ऐकले, पण त्याच्यामध्ये कुठे असे दिबा पाटील साहेबांचं न विमानतळाला नाव लागेल असं उल्लेख झाला नाही. दिबा पाटील साहेबांच्याबद्दल उल्लेख झालं का त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, प्रकल्पग्रस्तांसाठी चांगलं कार्य केलेलं आहे, पण त्या नावाची अशी घोषणा त्यांनी केली नाही का ह्या विमानतळाला कुठेतरी दिबा पाटलांचं नाव या दोन महिन्याच्या आत लागेल असं त्यांनी कोणीही केलं नाही. मग ते देशाचे पंतप्रधान असो, मुख्यमंत्री साहेब असो, नाही तर उपमुख्यमंत्री असो किंवा उड्डाण मंत्री, त्यांनी सुद्धा कोणीही भाषण असं केलं नाही. नाही, ह्या सरकारमध्ये असतील किंवा विरोधक असतील कोणी, पण सर्वांचा एकच ध्यास आहे का दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला लागलं पाहिजे, हा सर्वांचा आहे. पण जो आता सत्ताधारी जे होते त्यांनी उद्घाटन केलं, त्या उद्घाटनामध्ये कुठे पण नाव घेतलं नाही, त्याची एक आम्हाला खंत वाटतोय. त्या.